तर गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून मित्रांनो. तर आज आहे डे थ्री आपल्या गणेशोत्सवाचा. तर आम्ही आहोत बोरीच्या मालगावमध्ये. आता इथून जातो आमच्या मामाच्या गावी कुडतुडी. आम्हाला घ्यायला आलेत पोरं. चला तर मग जाऊया पुढे. तर मित्रांनो आज दिवस तिसरा आहे गणेशोत्सवाचा. तर मी काल इथेच होतो, बोरीच्या माल गावामध्येच होतो. खूप रात्री धमाल मस्ती केली आहे. ॲक्च्युली त्याचे मी दोन ब्लॉग बनवलेत, खूप मोठा ब्लॉग झाला आहे, त्यामुळे दोन पार्ट बनवले. ते दोन पार्ट तुम्ही नक्की बघा आणि एन्जॉय करा. तर आज तिसरा दिवस आहे, बघूया आज कुठे. आज कदाचित मी आता मामाच्या गावी चाललोय, तिथून मग कदाचित आपण आपल्याच गावी जाऊ आणि आजचा दिवस आपण आपल्या गावी एन्जॉय करू. चल ध्रुवल, बाय. चाललो. चला तर मग भेटूया पुढे दिवसभरात काय मजा मस्ती करतो. जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो काय करायचं, सबस्क्राईब करायचं सर्वात आधी जाऊन, आणि मग आजचा दिवस एन्जॉय करू. भेटू पुढे आता नवीन अजून काय व्हिडिओ दाखवायला भेटते तर. तर मित्रांनो बघा, मी तुम्हाला काल बोललो होतो बोरीच्या माल गावाच्या इथे हे गायमुख म्हणून एक प्रसिद्ध ही आहे ठिकाण आहे, जिथे की बाराही महिने चोवीस तास पाणी वाहत असतं. हे बघा, तर हेच ते ठिकाण आहे. इथे देखील गाव कसं डेव्हलप झालं तर बघा, ॲरो विलेज म्हणून पनेली हे आहे. ॲग्रो टुरिझम फार्म आहे. खूप मोठे टुरिस्ट इथे येतात. खूप मोठा प्रकल्प आहे हा आणि नुकतेच आता पाच सहा वर्ष झालेत हा प्रकल्प सुरू झालाय. खूप मोठा आहे. कधी आलात तर ह्या ठिकाणी तुम्ही तुम्ही भेट देऊ शकता. बघा, निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेले सर्व आपल्या कोकणातील गाव आहेत. आणि रस्ता बघा किती सुंदर आहे. ओ हो, या रोडची पण वेगळी कहाणी आहे मित्रांनो. लय दिवसांनी हा रोड डांबरीकरण झालाय. तर बघा मित्रांनो, आताच आपण आलोय आपल्या मामाच्या गावी. तर पोहोचलोय आणि बरेच मंडळी बघा आपल्या इथे आहेत, गँग सर्व. तर हे बघा, हे आपलं आहे मामाचं गाव कुडतुडी, कुडतुडी गवलवाडी.
तर मित्रांनो एक धावती भेट घेतली होती आपल्या मामाच्या गावाची, आपण परत येणार आहे आपल्या मामाच्या गावी. तर बघा ही सगळी आपली गँग आहे, सर्व आपली भावंड आहेत. तर मित्रांनो एकदा जरा व्हिडिओमध्ये हाय वगैरे करा. <laughs> चला तर मग भेटू, घाई झाली जरा, घाईत निघतोय. येऊ आपण परत या कुरतुड गावामध्ये, तेव्हा नक्की तुम्हाला इकडची धमाल मस्ती काय असते ते पण दाखवू. आणि मित्रांनो कोकणामध्ये वौशाची जी एक एक परंपरा आहे, जे गौरी जेव्हा येतात, गौरी वौसा जेव्हा असतो ते एक सूप नेऊन देण्याची प्रथा आहे. तर आज सर्वजण बहुतेक आता कसं दीड दिवसाचे गणपती गेले काल, तर आजचे दोन दिवस मोकळे आहेत, तर ह्यामध्ये सूप पोचवायचे असतात. भाऊ आपल्या बहिणीला एक वौशाचा सूप पोचवतो. तेच काम बघताय की आम्ही पण निघालोय सूप घेऊनच. ते हे बघा मित्रांनो, आपलेच मामाच्या गावातले आपले गावकरी भेटले आणि हे बघा त्यांचा टायर पंक्चर झालाय आणि त्यावर आता ते पंक्चर काढायला चाललेत लांब.
ते वाट बघते. टायर पंक्चर डबल सीट.
गावी हाच एक मोठा प्रॉब्लेम असतो की गावखेड्यामध्ये आपली गावं आहेत, तर सगळं काय जर प्रॉब्लेम झाला तर आपल्या तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. तर ठीक आहे, जाऊया आता, जातोय हळूहळू, त्यांना पण आपण थोडी साथ देतोय पुढपर्यंत.
अक्षय खेडेकर.
मित्रांनो बघा हा ढोरजे गाव आहे आणि ह्या ढोरजा फाट्यावरूनच आपण घोणसा घाट मार्गे आपल्या निगुडमाळ गावी जातो. तर ही बघा मित्रांनो नदी आहे ढोरजे गावची आणि हिला बाराही महिने पाणी असतं. तर पावसाळ्यामध्ये ही नदी कधी कधी ह्या पुलावरून पण वाहते, तर थोडं सांभाळायचं असतं, पण ठीक आहे. आता पाऊस पण आहे लगातार, गणपतीला गावी आल्यापासून पाऊसच पडतोय. ठीक आहे, वातावरण छान आहे. पण मित्रांनो ह्या साईडला राईटला रस्ता जातो हा म्हसळ्याला आणि इथे हा रस्ता जातो आपला साई मानगाव त्या साईडला. तर आपण तिथून आपला फाट्यावरती, चांदोर फाट्यावरती आपण जाणार आणि तिथून आतमध्ये आपण आपल्या गावी. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो होतो ह्या गावच्या घरी जाण्यासाठी, तर इथे मध्येच एक ह्या टँकरमुळे एक वायर तुटली. तर सगळ्यांना भीतीचं वातावरण म्हणजे झालं असं की त्या वायरला करंट वगैरे असेल तर गाड्या कशा जाणार, म्हणून दोन्ही साईडला गाड्या थांबल्यात बघा, इथे पण आणि इथे पण. आता इथे वायरमॅन तर आलेत, पण आता ते बघा ते साईडला करतात.
हे बघा, रस्त्या रस्त्याला धबधब्याचं स्वरूप आलंय. सर्व माणसं गाडी थांबवून इथे मजा करतात. मित्रांनो, तर आपल्या ह्या घोणसे घाटातला रस्ता आहे आपला म्हसळा श्रीवर्धन, त्या रस्त्यावरून आपल्याला असं इथून राईट घ्यायचं आहे. मी तुम्हाला आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं रानवडे फाट्यावरून आपण कसं आपल्या गावी जातो. तर इथून आता आपलं पुढे आपल्या गावी चार पाच किलोमीटर. आपण आलो आता आपल्या गावी. बघितलं, आपल्याला घेऊन आला आपला मित्र भाऊ, सॉरी अक्षय भाऊ आणि सोबत आपला मित्र मेहुल. मेहुल ना बरोबर? हा, तर सगळे आपले हे सबस्क्रायबर मंडळी, सगळे भाऊ बंधू आपले सगळे हे आहेत. तर ते दोघं मला घेऊन आले. आम्ही ट्रिपल सीट आलो, तुम्ही बघितलं. तर चला तर मग बघूया आजच्या दिवसात आपण काय काय एन्जॉय करतोय. तर भेटू आपण परत सुद्धा, काहीतरी एक आपला प्लॅन आहे, जर तो सक्सेस झाला तर परत आपण अक्षयला वगैरे भेटू. <laughs> चला तर मग अक्षय, thank you घेऊन आलास त्याबद्दल. <laughs> चला तर मग भेटूया पुढे.
मी आता चेंज केलं टायर.
<laughs> चल Akshay, bye bye bye. अक्षय आता आपल्याला सोडून गेला आपल्या घरी. आणि ही बघा आमची माऊ, माऊ माऊ माऊ.
मग बोल.
मित्रांनो, आता चाललोय व्हिडिओ अपलोड करायला, कारण का गावी असल्यावर आपल्याकडे गावी तर नेटवर्क थोडं जिओचं आहे पण कमी आहे, पण व्हिडिओ अपलोड करायला तर वायफाय लागतं. सो आपल्या गावी जवळच वायफाय आहे, सो त्यामुळे मला हे गावावरून व्हिडिओ डेली टाकणं शक्य होतंय. तर आता तिथेच चाललोय. थोडा पाऊस आहे बाहेर आज, दो गावी पण मुंबईला पण मी असं ऐकलं पाऊस आहे, तर गावी पण दो आज दोन दिवस खूप पाऊस आहे. त्यामुळे आता आम्ही फोर व्हीलरमधून चाललोय. सोबत माझ्या सानू आहे आमची आणि आपला बाबू आहे. सो आम्ही चाललोय असंच म्हटलं फोर व्हीलर काढलीच आहे तर जाऊया आणि खाली व्हिडिओ अपलोड करून येऊया. तर चला तर मी तुम्हाला आज दाखवतो की मी व्हिडिओ कुठून अपलोड करतो गावी असताना. मी तुम्हाला मगाशी म्हटलं की आपण गावी असल्यावरती आपले यूट्यूब व्हिडिओ कसे अपलोड करतो. तर हे आपले आहेत मामा, मामूजान आम्ही त्यांना बोलतो. तर इथे त्यांचं हे शॉप आहे चिकनचं आपलं जे भेटतं. सो त्यांच्या इथे वायफाय आहे, तो त्यांच्या शॉपवरती वायफाय आहे, त्यामुळे त्यांची खूप मला हेल्प होते. आणि ते कधी असं मला काहीच बोलत नाही, बोलतात कधी ये, मध्यरात्री जरी आपलं तुला नेट वगैरे कधीही भेटेल आणि ते काय बोलतात ना की व्हिडिओ तू कधीही अपलोड कर. त्यामुळे मला खूप इझी झालं ह्यांच्यामुळे. सो त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. तर आपले मुदासिर वलीले जे आहेत मामूजान, त्यांना मनापासून धन्यवाद, कारण का त्यांनी आपल्याला एवढी हेल्प केली. चला तर मग आधी हा व्हिडिओ तुम्ही अजून बघितलीच असेल, आपली पूर्ण गणपती सिरीज तुम्ही बघत असाल तर नक्की एन्जॉय करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. मांडी माळा जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. तारी जन्म मरणाचे वारी, हाती पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देव जय सुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. त्रिभुवनी भवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. तर मित्रांनो, आज आहे गणपतीचा तिसरा दिवस गणेशोत्सवाचा. तर काल तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओ की आपण बोरीचामाळ गावामध्ये होतो. तिकडचं देखील आपण ग- दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन दाखवलं आणि रात्री बाला डान्स, गौरीचे नाच होतात ते दाखवले. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन माझ्या चॅनलवरती बघा. हे लेटेस्ट दोन व्हिडिओज असतील, ते दोन पार्ट बनवले होते मी त्या व्हिडिओचे. आणि आजचा दिवस तिसरा आहे, तर आपला आपल्या गावी पण बऱ्यापैकी मस्तपैकी बाला डान्स खेळला जातो, मस्तपैकी पाहुणे वगैरे असतात जे चाल धरली जाते. तर चला तर मग आज आपण आपल्या गावचे बाला डान्स एन्जॉय करूया. पूर्ण आपले पाचवी गण- आता सहा गणपती का सात गणपती राहिलेत माझ्यामध्ये आपले पाच दिवसाचे. सो चला तर मग आज आपण आपल्या गावी एन्जॉय करूया. चला तर मग भेटूया पुढे डायरेक्ट बाला डान्स. बघा आपण जायच्या आधीच सर्व सुरुवात झाली आहे. बघा बाला डान्स, कोकणाची एक लोकपरंपरा.
करी तुझी पूजा सत्यनारायण, करी तुझी पूजा सत्यनारायण, करी तुझी पूजा सत्यनारायण, करी तुझी पूजा. घरी पालना देवा हलू दे रे माझ्या घरी पालना, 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 देवा हलू दे रे माझ्या माझ्या हृदयाची साखळी मी बनवीन तुला, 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 माझ्या हृदयाची साखळी मी बनवीन तुला.
तर मित्रांनो आता आम्ही आमच्या घरी आलोय बघा नाचायला. रात्रीच्या आता जवळजवळ एक वाजलाय आणि आता सर्व पोरं बघा इथे आपली पोरं आलेले आहेत. तर मित्रांनो राडा होणार, पोरं नाही ऐकणार. तर आता बघूया, करूया धमाल मस्ती मजा मस्ती करायची. तर बघा तुम्ही आमच्या गावी पण कसं प्रकारे बाला डान्स नाचला जातो आणि कशा प्रकारे गाणी गायली जातात. तर आता तुम्ही बघा. रोज रोज छळतय यशोदे तुझा ग पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझा ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. गागर घेऊन पाण्याची जाता, आडवा काना वाटेत होता, गागर घेऊन पाण्याची जाता, आडवा काना वाटेत होता, सावट हायलय सावट हायलय सावट हायलय यशोदे तुझा ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग, रोज रोज छळतय यशोदे तुझा ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय. दही दूध घेऊन मथुरेची जाता, आडवा काना वाटेत होता, दही दूध घेऊन मथुरेची जाता, आडवा काना वाटेत होता, सावट हायलय सावट हायलय सावट हायलय यशोदे तुझा ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग, रोज रोज करतय यशोदी तुझा ग पोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. वाजत वाजत आला आला मोरया, आला आला गणराज, आला मोरया, आला आला गणराज. वाजत वाजत आला, वाजत वाजत आला, आला मोरया, आला आला गणराज. उंदरावर बसून दिसतय र गणपती गालात हसतय र, गणपती गालात हसतय रे, गणपती गालात हसतय र. उंदरावर बसून दिसतय र गणपती गालात हसतय र, गणपती गालात हसतय र, गणपती गालात हसतय र.
स्टार्ट करा.
अंगावर घालून नवनीत ताट, अंगावर घालून नवनीत ताट, आला मोरया, आला आला गणराज, आला मोरया, आला आला गणराज. मोरया, आला आला गणराज, आला मोरया, आला आला गणराज.
चांदण झाली वाट, पाहत होते वाट.
हे चेतन विघ्नेशच्या जोडीला, जयेश विकेश वेदू गोडीला, हे चेतन विघ्नेशच्या जोडीला, जयेश विकेश वेदू गोडीला, शाहीर विघ्नेशला पाजाया अमृत आज, शाहीर विघ्नेशला पाजाया अमृत आज, आला मोरया, आला आला गणराज, आला मोरया.
यस्मित.
यशवंत, यशलोक.